हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya news Marathi.
Janubai city phase 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट. जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक अमोल सस्ते 8793299149 आणि मंगेश खंदारे 7038557218.
नमस्कार. कालच 2024च्या लोकसभेचे निकाल पार पडले. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीने घवघवीत यश निर्माण केलेलं आहे, संपादित केलेलं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेसचे नानाभाऊ पटोले, पृथ्वीराजबाबा चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, ही सर्वच नेते मंडळींनी राज्यामध्ये ह्या यशाच्या करता कष्ट घेतले. खऱ्या अर्थानं ही निवडणूक महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्याच्या मालाला दर नाही, शेतकऱ्याच्या दुधाला दर नाही आणि जे GSTच्या माध्यमातून दरोडा टाकण्याचं काम ह्या मंडळींनी केलं, त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काल जनतेने त्या ठिकाणी जागा दाखवून दिली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये GSTच्या दरोड्याबरोबर मागच्या 2 वर्षापूर्वी शिवसेना पक्ष चोरीचा एक दरोडा पडला, मागच्या 6 महिन्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी चोरण्याचा दरोडा पडला आणि हे जे GSTचा दरोडा, पक्षफोडीचा दरोडा हा महाराष्ट्रावर जो पडला ते महाराष्ट्राच्या जनतेला सहन झालेलं नाही, ते महाराष्ट्राच्या जनतेला आवडलेलं नाही आणि म्हणून काल सुज्ञ मतदारांनी दूध का दूध आणि पाणी का पाणी करून टाकलेलं आहे. खऱ्या अर्थानं राज्यामध्ये 10 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढली आणि 8 जागी आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आदरणीय पवार साहेबांचा करिश्मा त्या ठिकाणी दिसला. महाविकास आघाडीचे 30 खासदार आणि पुरस्कृत एक असे 31 खासदार निवडून आलेले आहेत. खऱ्या अर्थानं माढा लोकसभेचा गड राखण्याच्या कामी या मतदारसंघातील ज्या सर्वच मतदार बंधू भगिनींनी काल तुतारीच्या चिन्हावर मताचा कौल दिला, त्या सर्वच मतदार बंधू भगिनींचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रवक्ता या नात्याने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या निवडणुकीच्या करता विशेषतः phaltan तालुक्यामध्ये राजे कुटुंबीय, विशेषतः श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर साहेब असतील, अनिकेत राजे असतील, सत्यजित राजे, विश्वजित राजे, आदरणीय शिवांजली राजे नाईक निंबाळकर असतील, या सर्वच मंडळींनी या तालुक्यामध्ये ताकदीनं काम केलं, प्रचार केला, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते कैलासवासी सुभाषराव भाऊ शिंदे असतील, त्यांच्या सर्व अनुयायांनी समर्थकांनी त्या ठिकाणी मदत केली. त्याचबरोबर या तालुक्यामध्ये माजी आमदार कैलासवासी चिमणराव कदम साहेबांचे चिरंजीव सह्याद्रीभाई असतील, या तालुक्याचे काँग्रेसचे प्रमुख आदरणीय सचिन भैया, बबलू भैया बेडके असतील, त्याचबरोबर शिवसेनेची सर्व मंडळी, विकास नाळे, आम आदमी पार्टीची मंडळी, सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी ताकदीनं त्या ठिकाणी प्रचार केला आणि या उमेदवारांना आमच्या भरघोस मताने खासदार निवडून आणण्याच्या करता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले. या तालुक्यातील सर्व मतदार बंधू भगिनी आणि आमचे जे महाविकास आघाडीतले मित्र पक्ष आहेत, शिवसेना असेल, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस असेल, आम आदमी पार्टी असेल, या सर्व मंडळींनी जे कष्ट घेतले या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं माढ्याचा गड आपण राखण्यामध्ये यशस्वी झालो. गड आला पण सातारचा आमचा सिंह गेलेला आहे, त्याचं शल्य, त्याचं दुःख निश्चितच आमच्या उरामध्ये आहे. उद्याच्या काळामध्ये उत्कृष्ट आणि चांगल्या कामाच्या जोरावर निश्चितपणानं सातारा जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादीचं त्या ठिकाणी बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी आम्ही झटू, एवढे या ठिकाणी बोलतो. आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.